सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी साधकाला निरूपण करीत असताना अहिंसा तत्व जीवनामध्ये पाळण्याची आज्ञा केलेली आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की हिंसा हा अधर्म आहे. चहुयुगी हिंसा अधर्म. हिंसा हा अधर्म आहे. या अधर्माचं आचरण करू नये. हिंसा पाप, पापा तो नरक. मुक्तीची चाड तेने मुंगिये विरू न चिंतावे. तुमचे नि मुंगी रांड न व्हावी. या वचनांमधून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मानसिक, वाचिक आणि शारीरिक अहिंसा तत्वाचे पालन करण्याची आज्ञा केलेली आहे. मानसिक अहिंसा म्हणजे आपल्या मनामध्ये कुणाचंही वाईट चिंतू नये, वैरत्व चिंतू नये. वाचिक अहिंसा म्हणजे कुणाला वाचेनं मन दुःखी होईल असं बोलू नये. शारीरिक अहिंसा म्हणजे शरीराने हिंसा करू नये. पद्मनाभी नावाचा एक देवाचा भक्त तो देवाचे वस्त्र धुण्यासाठी नदीवरती आला. तिथे इतर गुरूंचे शिष्य सुद्धा त्यांच्या गुरुचे वस्त्र घेऊन आलेले होते. तेही वस्त्र धुत होते. परमानुभव नावाचा संन्यासी, त्यांचाही एक शिष्य तिथे वस्त्र धुत होता. त्या शिष्याने पद्मनाभीला विचारले की तुमच्या गुरुचे नाव काय? त्यावेळेस पद्मनाभीने सांगितलं की आमच्या गुरुचं नाव आहे श्री चांगदेव राऊळ. आणि मग यांनी विचारलं की तुझ्या गुरुचे नाव काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं परमानुभव देव. परमानुभव हे नाव ऐकल्याबरोबर पद्मनाभी हेटाळणीच्या सुरात त्या शिष्याला म्हणाला की तुमच्या गुरूंना परमानुभव म्हणजे परमाणू एवढाच अनुभव असल्याचं दिसतं.
हे मर्मभेदी बोलणे ऐकून त्या शिष्याचे अंतःकरण दुखावले. तो काहीही बोलला नाही. कपडे धुतले, तो त्याच्या मठावरती निघून गेला. पद्मनाभीने सुद्धा देवाचे वस्त्र धुतले आणि तो मठाकडे निघाला. इकडे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू मठामध्ये बाईसाला आज्ञा करतात की बाई, मठाचे दरवाजे लावा. बाईसाला काही कळालं नाही. बाईसा विचारतात, का बाबा? तेव्हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात की बाई, हा पद्मनाभी, बाई हा प्राणियांचे चैतन्य पोळून आला असेल, आता येथून याचे मुख न पाहिजे की. हा पद्मनाभी यांनी अशा अशा प्रकारे त्या शिष्याचं मन दुखवलं आहे. तुमच्या गुरुला परमानुभव म्हणजे परमाणू एवढाच कणभरच अनुभव आहे असं म्हणून या पद्मनाभीने त्याची हेटाळणी करून त्याचं मन दुखवलेलं आहे. म्हणून याला आता आम्ही मठामध्ये प्रवेश देणार नाही, मठाचे दरवाजे लावा. बाईसांनी मठाचे दरवाजे लावले. इकडे पद्मनाभी मठावरती पोहोचला. दरवाजे लावलेले पाहून त्यांनी हाका मारल्या, बाई दरवाजा उघडा, बाई दरवाजा उघडा. बाईसांना देवाने सांगितले की नाही उघडायचा दरवाजा. मग पद्मनाभी देव रडू लागले. त्यावेळेस बाईसा कळवळून म्हणाल्या, बाबा पोरगा चुकला, मठामध्ये घ्या त्याला. तेव्हा देव थोडेसे सौम्य झाले आणि म्हणाले, बाई त्याला सांगा की तू त्या शिष्याचे मन दुखवलेले आहे, तर तू स्वतःच्या अंगाला शेणमाती लावून त्या परमानुभव देवाकडे जा आणि त्यांची माफी माग. त्यांनी माफ केलं तरच आम्ही तुला मठामध्ये घेऊ. बाईसांनी हा निरोप पद्मनाभीला सांगितला आणि पद्मनाभी देवाची ही आज्ञा होता क्षणीच अंगाला शेणमाती लावून परमानुभवाकडे गेले आणि परमानुभवांना सांगितलं की आम्ही असाशी तुमच्या शिष्यांना बोललो, तुमच्या शिष्याचं मन दुखवलं आणि म्हणून आमच्या देवाने आम्हाला मठामध्ये प्रवेश नाकारला आहे. तुम्ही आम्हाला क्षमा करा आणि आमच्या देवाकडे येऊन आम्हाला देवाच्या सन्निधानामध्ये राहू देण्याची त्यांना विनंती करा. तेव्हा पद्मनाभी देव परमानुभव पद्मनाभीला घेऊन देवाकडे आले आणि सांगितलं, जीजी आम्ही याला माफ केले, याला मठामध्ये राहू द्या.
सारांश की मन मानसिक हिंसा केली असता सुद्धा परमेश्वर दुखावतात. या ठिकाणी भगवद्गीतेतील एका श्लोकाची आठवण होते, ईश्वर सर्वभूतानां हृदयेर्जुन तिष्ठति. हृदयामध्ये अंतःकरणामध्ये परमेश्वर निवास करत असतात आणि कुणाचं अंतःकरण जर दुखलं तर परमेश्वर दुःखी होतात. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी मानसिक, वाचिक आणि शारीरिक अहिंसा पावलोपावली सांगितलेली आहे. एकदा औसा <clears throat> मठामध्ये इंगळी निघाली तेव्हा औसानी त्या इंगळीला मारलं आणि त्या इंगळीच्या नांगीला धरून त्या मठाच्या बाहेर घेऊन चालल्या तिला टाकून दूर टाकण्यासाठी. त्यावेळेस श्री चक्रधर प्रभू म्हणाले, बाई हे काय केलं तुम्ही? औसा म्हणतात, बाबा ही इंगळी आहे, मग तुम्ही का मारलं? म्हणे जी जी हिनं कुणाला तरी दंश केला असता. देव म्हणतात, मग तुम्ही तिला दंश केलाच ना. अशा पद्धतीनं हिंसा करू नये. तुम्ही चतुर्विधा भूतग्रामा अभय द्यावे की हा, हिंसा करू नये, हिंसा पाप, पापातो नरक. अशा पद्धतीनं श्री चक्रधर प्रभूंनी अहिंसा तत्वाचे आपल्या भक्तांना पदोपदी निरूपण केलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सन्निधानामध्ये जे भक्त होते ते त्यांना या निरूपणाचा लाभ झाला. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू उत्तरापंथाला निघून गेल्यानंतर स्वामींच्या मागे अनुसरलेला वर्ग जो भक्तजन वर्ग होता तो ह्या तत्वाचे पालन करत होता. परंतु पुढे चालून <clears throat> या अनुसरलेल्या वर्गामध्ये अजून एका वर्गाची भर पडली आणि ती म्हणजे ग्रस्ताश्रमी भक्तांची, वासनिकांची. आता हे वासनिक म्हणजे कोण? जे ग्रस्ताश्रमामध्ये राहून सप्तव्यसनांचा त्याग करून एकनिष्ठ ईश्वर भक्तीचे पालन करणारे हे जे ग्रस्ताश्रमी उपदेशी वर्ग होता. आता ह्या उपदेशी वर्गाला सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या सर्वच तत्वविचारांची तत्व तत्वज्ञाना लागू पडतो. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की मुंगीची सुद्धा हिंसा करू नये. आणि मग हा जो ग्रस्ताश्रमी वर्ग पंथामध्ये निर्माण झाला तो वर्ग कोणी व्यापारी होते, कोणी शेती करणारे होते, कोणी <clears throat> अजून कोणता व्यवसाय करणारे होते. त्यामध्ये शेतकरी वर्ग हा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचा अनुयायी झाला. आता अनुयायी झाल्यानंतर जे भक्तिजन होते, जे गुरुजन होते, ते त्यांना अहिंसा तत्वाचं निरूपण करत असताना शेती कृषी कर्म करत असताना जीवजंतूची हिंसा होते, तृणगवताची हिंसा होते, झाडाझुडपाची हिंसा होते आणि या हिंसेमुळे पुढे नरक होतात. आता उपदेश घेतल्यानंतर मग शेती बंद करावी काय, हा ह्या प्रश्नाचे मार्गदर्शक उत्तर त्यांनी दिले आणि ते उत्तर अत्यंत सर्वांनी समजून घेणं महत्त्वाचं आहे. आज उपदेशी वर्गामध्ये शेती करणारे बरेच जण उपदेशी लोक आहेत. शेती करतात ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत पेरणी करतात, नांगरणी करतात, त्याच्यानंतर सोंगणी करतात. झाडांची, तृणगवताची, किडामुंगीची, आगळी पाण्याची कितीतरी प्रकारची हिंसा होते. उपदेश घेतलेला आहे परंतु हिंसा ही त्यांना टळत नाही. मग त्यांनी अहिंसा तत्वाचे पालन कसे करायचे हा एक महत्त्वाचा विषय आहे. बरेच उपदेशी शेती व्यवसाय करतात, शेतामध्ये फवारणी करतात, गवताची, झाडाझुडपाची त्या ठिकाणी ते सोंगणी करतात, पेरणी करतात, नांगरणी करतात. अनेक प्रकारच्या जीवजंतूची हिंसा होते, किडा मुंगीची हिंसा होते. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी तर सांगितले मुंगीची सुद्धा हिंसा करू नये. आणि हे उपदेशी लोक घरी शोधणं, बऱ्याच उपदेशांच्या घरी शोधणं असतं, पाणी शोधून पितात. का? तर आगळी पाणी सांडल्याने, आगळी पाणी पिल्याने दोष लागतो. हा वैराग्याचा आचार त्यांच्या घरामध्ये दिसून येतो. परंतु कृषी कर्म करत असताना अनेक प्रकारच्या जीवजंतूंची हिंसा होते. आणि मग उपदेश घेतल्यानंतर त्यांना हिंसा करू नये हे स्वामींचं तत्व त्यांनी कसं आचरणात आणावं, हा एक विचार. आणि मग उपदेश एखादा शेतकरी कुटुंबामधून एखादा उपदेश घ्यायला गुरुकडे आला, त्याला उपदेश दिल्यानंतर मग ते गुरु त्याला तू शेती करू नको, हिंसा होते असं सांगितलं आणि त्याला शेतीचा त्याग करायला सांगितलं, तर मग हे त्याला शक्य होईल का? अर्थातच होणार नाही. मग गुरुनी शेतकऱ्यांना शेती करायला परवानगी दिली, कृषी कर्म करायला परवानगी दिली, नांगरायला परवानगी दिली की तू शेतकरी आहेस, तू शेती कर, तू नांगरणी कर, पेरणी कर, हे त्यांनी गुरुंनी परवानगी दिली आणि उपदेशही दिला. मग उपदेश दिल्यानंतर त्यांना गुरूंनी ही जी परवानगी दिली शेती करण्याची, ती परवानगी शास्त्रातील कोणत्या ईश्वर आज्ञेच्या आधाराने दिली? कारण शास्त्रामध्ये जे आहे तेच गुरु आपल्या शिष्यांना सांगतात. आणि शास्त्रामध्ये कृषी कर्म करायला परवानगी दिलेली कुठे आहे? आणि मग ते गुरुंनी त्याला सांगितलं की तू कृषी कर्म करू शकतो, तू व्यवसाय करू शकतो आणि उपदेश घे. याचं बारकाईनं जर विचार केला तर आपल्याला असं आढळून येतं की साधू संतांनी धर्माचा प्रसार करीत असताना उपदेशी वर्ग निर्माण केला आणि त्या उपदेशी वर्गाला त्यांनी असं मार्गदर्शन केलं की तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये राहा, तुम्हाला सर्व संग परित्याग केल्याशिवाय ईश्वर मिळत नाही, परंतु तुम्हाला तुम्ही उपदेश घेऊन तुम्हाला जर गृहस्थाश्रम करायचा असेल तर तुम्हाला परवानगी देण्यात येते. तुम्हाला कृषी कर्म शेती व्यवसाय करायचा असेल तर परवानगी देण्यात येते, परंतु छप्पन वर्षापर्यंत, वयाच्या छप्पनाव्या वर्षापर्यंत तुम्ही हे कर्म करू शकता. आणि हे कर्म करीत असताना तुम्ही निष्काम कर्मयोगाचं आचरण करा तर तुम्हाला दोष लागणार नाही. आणि हे आमच्या साधू संतांनी उपदेशांना सांगितलं की तुम्ही शेती केली तरी तुम्हाला दोष लागणार नाही. पण हे कसं करायचं? निष्काम कर्म. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म फल हेतुर्भूर माते संगोस्त्व कर्मणी. हे अर्जुना, फळाची इच्छा न करता तू जर कर्म करत गेला तर त्या कर्मफळाची आशा न ठेवता निष्काम कर्म तू करत गेला, नैष्कर्म्यम सिद्धिम, निष्काम भावनेनं तू कर्म करत गेला, फळाची आशा न करता कर्मयोग आचरत गेला तर तुला त्यातील दोष लागणार नाही. आणि म्हणून गीतेच्या तत्वाचं पालन करून तुम्ही गृहस्थाश्रमामध्ये कर्म करा तर तुम्हाला दोष लागणार नाही, आणि तेही वयाच्या छप्पनाव्या वर्षापर्यंत करा. ह्या गीतेतील शास्त्राच्या आज्ञेप्रमाणे आमच्या पूर्वज साधू संतांनी गृहस्थाश्रमीयांना शेती करण्यास व व्यवसाय करण्यास शास्त्राच्या या शास्त्राच्या आधाराने अनुमती दिलेली आहे. आणि म्हणून आज महानुभाव पंथामध्ये शेतकरी महानुभाव पंथाचे अनुयायी दिसतील, व्यवसाय करणारे अनुयायी दिसतील. ही एक फार मोठी रहस्यात्मक कलाटणी, कारण स्वामींच्या काळामध्ये बोध झाल्याबरोबर अनुसरावं अशी प्रथा होती. बोध झालेला त्याला परमेश्वराचं ज्ञान झाले की त्यांनी लगेच संसाराचा त्याग करून अनुसरण करावं, म्हणून जे अनुयायी वाढत होते त्याचं प्रमाण कमी होतं. परंतु श्रीमद भगवद्गीतेमधल्या ह्या कर्मयोगाच्या सिद्धांत गुरुजनांनी सांगायला सुरुवात केली आणि सांगितलं की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात की हे अर्जुना, तू युद्ध कर. मग आता ह्या युद्धामध्ये हे जे हिंसा होईल त्या हिंसेचा दोष लागेल. तर भगवान श्रीकृष्ण सांगतात की निष्काम कर्मयोगी बनून तू हे कर्म कर. ही जी रहस्यात्मक गोष्ट आहे हे साधू संतांनी पूर्वजांनी सांगायला सुरुवात केली आणि त्याच्यामधूनच हा उपदेशी वर्ग निर्माण झाला. इकडे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितलेले मुंगीची सुद्धा हिंसा करू नये, पण कृषी कर्म करायला परवानगी दिली. ती परवानगी कुठल्या आज्ञेनुसार? श्रीमद भगवद्गीतेच्या आज्ञेनुसार. आणि म्हणून महानुभाव पंथामध्ये छप्पन वर्षापर्यंत गृहस्थाश्रम करायला पण अनुमती दिली आणि छप्पनाव्या वर्षी छप्पन वर्षापर्यंत श्रीमद भगवद्गीतेतील तत्वज्ञानानुसार गृहस्थाश्रम करायचा आणि छप्पनाव्या वर्षी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अस्तिपरी ब्रह्मविद्यानुसार अनुसरण घ्यायचं, ही प्रथा रुजविली. आजही छप्पनीपर्यंत गृहस्थाश्रम आणि छप्पनी छप्पनीमध्ये वयाच्या छप्पनाव्या वर्षी अनुसरण घ्यावं असं हे एक तत्व महानुभाव पंथामध्ये रूढ आहे. आणि म्हणून जे शेती करणारे उपदेशी आहेत, शेती करतात, शेतामध्ये जातात, नांगरतात, पेरतात, सोंगणी करतात, परंतु घरी मात्र ते पाणी शोधून पितात.
शोधून पाणी पितात. याचं कारण असं आहे की ही शेती त्यांची कर्मयोगी बनून करतात. ते स्वतः निष्काम कर्मयोगाचा सिद्धांत ते आचरणात आणतात आणि छप्पनीपर्यंत ते निष्काम कर्मयोगी बनून ज्यावेळेस कार्य करतात तोपर्यंत ते गृहस्थाश्रमामध्ये राहून सुद्धा पद्मपत्रम इवांभसा, कमल पुष्पासारखं त्यांचं जीवन त्यांनी गृहस्थाश्रमामध्ये आपलं असू द्यावं असं महानुभाव पंथाची शिकवण आहे. कमळाचं फूल असतं, त्याला खाली पानं असतात, ते पानं पाण्यामध्ये भिजलेले असतात, पाणी त्याच्यावर पडलं तरी ते पाण्याने भिजत नाहीत, पाण्यापासून अलिप्त राहतात. त्याप्रमाणे महानुभाव पंथीय उपदेशी लोकांनी शेती करायला पण परवानगी दिली, आमच्या साधू संतांनी व्यवसाय करायला पण परवानगी दिली, परंतु हे करत असताना कमीत कमी अनिष्ट अनिष्ट घडूच नये याची सतत सावधानता बाळगत निष्काम कर्मयोगी बनून वयाच्या छप्पनीपर्यंत गृहस्थाश्रम आचरावा आणि त्याच्या त्यानंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अस्थिपरीनुसार संन्यास घ्यावा आणि परमेश्वराला अनुसरावं असं सांगितलेलं आहे. आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की श्रीमद भगवद्गीता ह्या तत्वाचं जे काही अभ्यास आणि अध्ययन वयाच्या छप्पन्नाव्या वर्षापर्यंत त्याची गरज आहे, पण आज सगळीकडे गीतेतील कर्मयोग सिद्धांत ज्या आधारे आमच्या पूर्वजांनी कृषी कर्म करायला आणि क्रय विक्रय व्यवसाय करायला आमच्या गृहस्थाश्रमी अनुयायांना अनुमती दिलेली आहे, त्या श्रीमद भगवद्गीतेचं तत्वाचं प्रबोधन प्रत्येकाने ऐकलं पाहिजे आणि आपल्या जीवनात उतरवलं पाहिजे, तरच हे रहस्य कळेल की एकीकडे पाणी शोधून पितो आणि दुसरीकडे कृषी कर्म शेती व्यवसाय करायला आमचा महानुभाव पंथ गृहस्थाश्रमी यांना अनुमती देतो. हे जे रहस्य आहे हे गीतेतील तत्वज्ञान अभ्यासल्यावरच कळेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.